नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या स्वामींचा गुरुवार. तर त्यानंतर खूप लवकर उठले आज मी. म्हटलं लवकर उठून आणि सर्व पूजा वगैरे, माझे काही भांडे वगैरे आदल्या दिवशी घासलेले नव्हते, मी दुसऱ्या दिवशी भांडे घासले आणि सकाळीच लवकर उठून सर्व सगळ्यात पहिले मी लेपन केलं आहे. आणि लेपन झाल्यानंतर लेपन सुकेपर्यंत तुळशीची पूजा, बेलाच्या झाडाची पूजा आणि दरवाजाची पूजा करून घेतली. त्यानंतर रांगोळी काढली आणि घरात आले. घरातील देवघर पूर्ण साफ करायचं होतं, काढायचं होतं सर्व बाहेर. तर देवांना एका ताटामध्ये ठेवलं आहे आणि देवघर मस्त सुक्या कपड्याने मस्त पुसून घेतलं आहे. खूप धूळ येते देवा देव्हाऱ्यावर, रोज स्वच्छ केलं तरी रोजच धूळ येते. तर मग सर्व देव एका ताटामध्ये ठेवले आणि त्यानंतर मस्त सर्व देवाचे भांडे पण रिकामे केले मी आणि भांडे घासून आणले. भांडे सर्व भैया पावडरने घासले, त्यामुळे खूप छान चमकत होते आणि मस्त स्वच्छ केले भांडे. आणि त्यानंतर मग मला सर्व देव पण उजळवायचे होते. तर यानंतर आहे ना, हे भैया पावडरने ज्यावेळेस आपण भांडे घासतो ना त्यावेळेस लगेच कोरड्या कपड्याने जर पुसून घेतले तर त्यांना डाग वगैरे काहीच पडत नाही. तर मग सर्व मस्त पुसून ठेवले आणि देव एका ताटामध्ये काढून ठेवले. तर आपण ज्यावेळेस देवपूजा करतो ना, देवांना स्नान घालतो त्यावेळी देव सर्व गंगाळमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर एक एक देव करून उजव्या हाताने पाणी आणि डाव्या हातात आपला देव देव देवाची मूर्ती घेऊन आणि प पाणी टाकायचं. कारण की कसे आपण सगळे देव एकासोबतच पाणी ओततो आणि ते आपल्याला पाप लागतं आणि असं कधीच करायचं नाही. प्रत्येक एक एक देवांना पाणी घेऊन आपण चमच्याने किंवा वाटीने, छोट्या वाटीने पाणी टाकत टाकत प्रत्येक देवांना स्नान घालायचे, कारण ते सत एकत्र आंघोळ केल्याने ना पाणी उष्टावळ होतं. जसं आपलं आहे तसंच देवांचं पण आहे. आपण जेवढी आपली काळजी घेतो, आपण जेवढी आपण आवरतो करतो तेवढंच देवांचं पण करायचं असतं. मग देवारा स्वच्छ पुसून घेतला आहे आणि त्यानंतर मस्त असे कपडे वगैरे मस्त सर्व टाकले. आता आपलं देवघर मस्त सज्ज झालं आहे. देव पण उजळवले, देव उजळवले का खूप छान दिसतं. आणि श्रीयंत्र वगैरे सर्व साफ केलं आहे मस्त. आणि जे चांदीचे देव आहे ना ते लिक्विडनी साफ केले मी. आणि बाकी जे हे भांडे आहेत ना पिवळे ते सर्व मी भैया पावडरनी साफ केले. आणि त्यानंतर मग हे सर्व मस्त स्वच्छ करून झालं आहे आता. आणि हे बघा किती छान मस्त प्रसन्न वाटतं. या कामांची आपल्याला सवय झाली की आपल्यांना असं होतच नाही. मला तर हे सर्व देवाचं आव आवरण्यासाठीच मी खूप लवकर उठले होते. आणि लेपन वगैरे सर्व करून झालं आहे, पूजा वगैरे झाली. आणि आता आपल्या ही पूजा मांडायला ना खूप वेळ निघून जातो. आपले स्वामींचं सिंहासन, लक्ष्मीचे पावलं, धनकुंचन, लक्ष्मीची सेवा हे सर्व भर बरेचसे पूजा असतात पौर्णिमेच्या दिवशी. तर ह्या पूजा करता करताय ना बरेच बराच टाईम होतो आणि भरपूर वेळ जातो याच्यामध्ये. प्रत्येक गोष्ट त्या प्रत्येक गोष्ट आधी पूजेला बसण्याच्या आधी सर्व एकत्र ठेवी ला ठे घेऊन ठेवावी लागते, म्हणजे आपल्याला परत परत मध्ये उठायचं काम नसतं. आणि मी यांना दरवेळेस गुरुवार, शुक्रवार, मंगळवार अशा दरवाज्यावर आहे ना आपला दरवाजा रोज स्वच्छ करते. आणि जे देवघरातलं पाणी आहे ना ते पहिले बाहेर टाकते आणि त्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ पुसून घेते. आणि हे बघा आता हे जे दरवाजावर आहे ना मी भरपूर वेळेस रोज पुसते मी हे, पण हे जे ओम स्वस्तिक काढलेले आहे ना मी हे कधीच जात नाही. ओल्या कपड्याने पुसा, कशानेही पुसा तरी पण जात नाही, ते जसं आहे तसंच राहतं. फक्त वरची जी हळद असते ना ते निघून जाते आणि आतमध्ये जे नाव काढलेलं असतं ना ते तसंच असतं. मग मी त्याच्यावरच मस्त नाव काढते. आणि फुलं वगैरे आहे ना आम्ही इथून याच्या एका दादाकडनं फुलं आणतो. त्याला आदल्याच दिवशी सांगितलं होतं का आम्हाला फुलं पाहिजे, तो बोलला की ताई फुलांचं आहे ना पावसामुळे फुलं टिकत नाही आहे, तर आम्ही जास्त जास्त काही आणत नाही, जेवढे ऑर्डरचे तेवढे आणतो. तर त्याला म्हटलं नाही मला पण आदल्याच दिवशी आणून दे म्हटलं, मला दुसऱ्या दिवशी, कारण कसं पूजेची प्रत्येकाला फुलं लागतात आणि मग न ऐन वेळेवर फुलं नाही भेटले तर मग काय करायचं, आणि फुलांशिवाय तर आपली पूजा अपूर्ण असते, त्यामुळे मला पहिले फुलं लागतात. आणि हे बघा हे महालक्ष्मीचे पावलं मी मागच्या व्हिडिओमध्ये एकदा दाखवले होते का मी हे महालक्ष्मीचे पावलं इतके सुंदर आणि खूप छान आहे. त्याच्यावर जे मणीचे वर्क केलेलं आहे ना ते असं खूप ओरिजिनल आणि असं खूप छान वाटतं, पूर्ण डायमंड आहे त्या पावलांवर, इतकं सुंदर वाटत होते ना ते पावलं.
त्यानंतर मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली आणि पूजा वगैरे ते सर्व करून झाले. आणि आता आपल्या स्वामींसाठी मस्त अभिषेकसाठी स्वामींना तयार केलं आहे. खूप छान मस्त अभिषेकसाठी मस्त साईडनी स्टँडवर स्वा स्वामींना बसवलं आहे. आणि स्वामींसाठी ना आज मस्त स्पेशल अभिषेक होणार आहे. तर पहिले कोणत्याही देवाची मूर्तीची स्थापना करताना, अभिषेक करताना पहिले पाच पळी स्वच्छ शुद्ध शुद्ध पाण्याने स्वा आंघोळ स्नान घालायचं आणि त्यानंतर मग आपलं जे पंचामृत बनवलेलं असतं त्यांनी मग ते टाकायचं आणि त्यानंतर परत शुद्ध पाणी असं असा अभिषेक करायचा. तर मी आज स्वामींना मस्त अष्टगंध बाजूला एका वाटीमध्ये, दुसऱ्या वाटीमध्ये गुलाबजल, गंगाजल आणि तिसऱ्या वाटीमध्ये आणि साखरेचा पाणी करून स्वामींना अभिषेक करायचा होता. तर खूप मस्त सगळ्या प्रकारने स्वामींचा अभिषेक केला आणि खूप छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटत होतं. असं वाटतं ही पूजा आणि हे आपलं काहीतरी नशीब समजावं, आपलं काहीतरी भाग्य समजावं की आपण या स्वामींच्या सेवेत आलो आणि स्वामी सेवेकरी झालो. खरंच मी तर खूप नशीबवान समजते आपल्यांना. आणि आपण कसं, मी तर म्हणजे मी खरंच सांगते, मी प्रत्येक गोष्ट हक्काने, हक्क कसा असतो आपल्या आईवडिलांकडे जसा हक्क क करतो ना आपण, का ही गोष्ट नाही मला पाहिजे किंवा ही गोष्ट झाली पाहिजे, तर तसंच असतं. तसंच काहीसं आहे स्वामींचं ना आणि माझं नातं. खरंच मी जी गोष्ट माझ्या मनात असते ना ती स्वामींना आपोआप कळते आणि ती गोष्ट अशी झाली नाही, होत नाही, असं होतच नाही. असं खूप खूप जवळीकचं नातं तयार झालं आहे माझं आणि स्वामींचं. आणि स्वामींची मी काही अशी खूप काही दिवसभर अशी खूप सेवा करते का खूप काही करते असं नाही काही, पण खरंच मनापासून खूप श्रद्धेने भक्तिभावाने मी स्वामींचं मंत्रपट करते. त्यामुळे मला असं खूप छान आणि प्रसन्न वाटतं. त्यानंतर स्वामींना आवडणारा मी हिना अत्तर पण लावलं आहे. हिना अत्तर म्हणजे स्वामींनाच नाही, सगळ्या देवांना लावलं आहे. ही पूजा करेपर्यंत मी चार वाजेची पूजेला बसलेले होते. तर त्यानंतर माझी कम्प्लिटली सकाळीच नऊ वाजताच पूजा झाली. इतका वेळ लागून जातो पूजेला आणि जर लवकर नसते उठले सकाळीच तर ही पूजा वगैरे काहीच झाली नसती. कारण एवढं सर्व तयारी करणं आणि हे प्रत्येक वस्तू आपल्याजवळ ठेवणं, प्रत्येक वस्तू आपल्या हाताशी ठेवणं, नाही तर मग मध्ये मध्ये बसलं का सारखं सारखं उठायला लागतं. त्यामुळे सर्व हाताशी घेऊन आणि सर्व पूजा अशी मस्त झाली आहे. पूजा झाल्यानंतर मस्त स्वामींची मी मस्त पहिले गणपती बाप्पांची आरती केली, त्यानंतर कु आमच्या कुलदेवीची आरती केली, त्यानंतर आपली महालक्ष्मी आईची आणि स्वामींची आरती केली. आणि मस्त सगळ्या घरामध्ये कापूरचा वास, कापूर धूपदाणीमध्ये लावला, काही पेटवला, तर सगळ्या घरामध्ये आरती फिरवली आहे. आज शमीच्या झाडाची पण पूजा केली आहे, कारण त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्याच दिवशी मला शमीचं झाड लावायचं होतं, तर शमीच्या झाडाची पूजा केली आहे.
तर स्वामींना मस्त मुजरा केला. मुजरा केल्यानंतर असं वाटतं आपण खूप मोठं झाल्यासारखं वाटतं. ज्यावेळेस आपण स्वामींसमोर नाक घासतो, गाल टेकवतो आणि मुजरा करतो ना, खूप मस्त असं प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर आमची पूजा वगैरे सर्व झालेली होती आणि ते म्हटलं आता वाचन राहिलं होतं मला स्वामींचं पारायण आणि कुंकुमार्चन पण राहिलं होतं. पण सकाळीच नऊ वाजले होते, मिस्टरांना ड्युटीवर जायचं होतं. तर म्हटलं आधी केंद्रात जाऊन येऊ आपण. केंद्रामध्ये आलो तर खरंच मी केंद्रामध्ये आल्यानंतर आहे ना खूप वेळ असं निरीक्षण करत होते की प्रत्येकजण, खूप गर्दी होती केंद्रामध्ये, पण प्रत्येकजण काही ना काही सेवा, प्रत्येकजणाच्या मनात काही ना काही भाव, खूप असं खूप एवढ्या एवढ्यांच्या मनामध्ये एवढे भाव असतील हे स्वामींना असं प्रत्यक्ष प्रत्येकाच्या मनामध्ये दिसत असेल. खरंच आपण फक्त आपलंच बघतो, स्वामींना अख्खं जग अख्खं ब्रह्मांड सांभाळायचं असतं. खरंच कसं सांभाळत असतील ते, प्रत्येकाचं कशी सेवा, काय करायचं, कसं कोण काय करतंय, कोणाला काय द्यायचं, कोणासाठी काय चांगलं, कोणासाठी काय वाईट, हे सर्व त्यांना सर्व आपोआप कळतं. आपण तरी आपल्यासाठी हे द्या ते द्या आपण तरी असं मागतो, पण तसं स्वामींचं नसतं. स्वामींना सर्व भक्त सारखेच असतात. सेवा पूजापाठ असं हे सर्व स्वामींना तेच प्रिय आहे. आणि त्यानंतर मी काय केलं, आज स्वामींचा पारायण सुरुवात करण्याआधी मी पहिले गणपती अथर्व शीर्ष वाचलं आणि त्यानंतर पुरुषसूक्त वाचलं आणि त्यानंतर आपलं श्रीसूक्त वाचलं. श्रीसूक्त वाचल्यानंतर आपल्या स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली आहे संध्याकाळी. आणि संध्याकाळी ना मी कुंकुमार्चन पौर्णिमेच्याच दिवशी करते. इतर दिवशी ज्यावेळेस नवीन श्रीयंत्र घेतलं ना त्यावेळेस कुंकुमार्चन दर शुक्रवारी करायचे, पण आता जसं कुंकुमार्चन बऱ्याच दिवसापासून मी फक्त दर पौर्णिमेलाच कुंकुमार्चन करते. तर कुंकुमार्चन करताना मी महा